आपण पाहत आहात संघर्षनायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्षनायक न्यूज.
Preview.
जनसेवक माननीय श्री तानाजीदादा सातपुते, गोरगरिबांचा मसीहा म्हणून ओळख निर्माण करणारे मिरजेतील अग्रेसर असे युवा नेतृत्व म्हणजे माननीय श्री तानाजीदादा सातपुते. आरोग्याचा विषय असू दे, शैक्षणिक, सामाजिक किंवा आणखीन कुठलाही विषय असू दे, सर्वांच्या हाकेला धावून जाणारा जनसेवक म्हणजे तानाजीदादा सातपुते. शालेय साहित्याचे वाटप असू दे, खाऊ वाटप असू दे, जनावरांना चारा वाटप असू दे, सर्व स्तरामध्ये मदतीला जाऊन जाणारा जनसेवक म्हणजे तानाजीदादा सातपुते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मिरज विधानसभेचे धडाडीचे नेतृत्व लाभलेले माननीय तानाजीदादा सातपुते मिरज तालुक्यामध्ये गावोगावी जनसंपर्काच्या माध्यमातून लोकांचे विविध प्रश्न सोडवून त्यांच्या मनामध्ये घर निर्माण केलेले आहे. प्रामाणिकपणा, निष्ठावंत, एकनिष्ठ, संयमी असे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे माननीय श्री तानाजीदादा सातपुते. सर्वधर्मीय समभाव, सर्वांना सोबत घेऊन जाणारं नेतृत्व अशी त्यांनी जनमानसामध्ये ओळख निर्माण केली आहे. भविष्यामध्ये मिरजेला विकासाला चालना देण्यासाठी या जनसेवकाची अत्यंत गरज आहे. तरच मिरजेतले रस्त्याचा प्रश्न असू दे, तो मार्गी लावण्यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी या युवा नेतृत्वाची मिरज तालुक्याला गरज आहे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.